सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांचा आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवांना मी वंदन करतो. शिखांचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर यांच्या हौतात्म्याचे हे तीनशे पन्नासावे वर्ष आहे, त्यांनाही मी अभिवादन करतो. हे वर्ष अनेक दृष्टीनं विशेष आहे. स्वराज्य सौदामिनी महाराणी ताराबाई यांचे हे त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी जन्म वर्ष आहे. देशातील लोकशाहीचा आधारस्तंभ असणाऱ्या आपल्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. अशा या विशेष वर्षात आज अमलकी एकादशीच्या पवित्र दिवशी मला माझा अकरावा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मिळते, हे मी माझं भाग्य समजतो.